बघा विद्यार्थी मित्रांनो, टेट जो रिझल्ट लागलेला आहे या टेट रिझल्टमध्ये विद्यार्थी विचारत आहे, सर ओपनचा कट ऑफ किती लागला आहे, सर मला एकशे एकोणवीस आहे, मला एकशे पन्नास आहे, मला एकशे ऐंशी आहे, असे विद्यार्थी मेसेज करत असतात. कोणाला नव्वद आहे, कोणाला शंभरच्या खाली आहेत. मग ह्या जे विद्यार्थी आहेत या सर्व विद्यार्थ्यांकरिता ओपनचा काय कट ऑफ असणार आहे, ओपन मध्ये कोण जातं, समांतर आरक्षण नेमकं काय आहे, कॅटेगरीचं आरक्षण काय आहे, नंतर हे जे आठ प्रकारचं जे काही आरक्षण आहे ते आरक्षण काय आहे, त्या सर्व बाबी आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. आपल्या विद्यार्थ्यांना वाटतं की सर आमचा ओपनचा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ हा कायमस्वरूपी हा जास्त वाढत असतो किंवा जास्त लागतो, त्याच्या मागचं कारण काय असणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि जो काही आता कन्व्हर्टेड राऊंडचा काही शेवटचा जो रिझल्ट एकूण दोन हजार बावीसचा जो लागलेला आहे त्याचा किती कट ऑफ लागलेला आहे, म्हणजे त्यामुळे तुम्हाला दिलासा मिळेल की ओपनचा सुद्धा कट ऑफ हा शंभरच्या खाली येऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा तुम्हाला समजून घ्यायचं आहे, कारण कारण आपल्या विद्यार्थ्यांना एक दिलासा देणं काम आहे, कारण जे गोष्ट सत्य आहे ते आपण या ठिकाणी सांगतो आहे. तुम्ही सुद्धा तुमचे विद्यार्थी असतील, उर्दू माध्यमाचे, हिंदी माध्यमाचे, मराठी माध्यमाचे जे विद्यार्थी असतील त्यांचा कट ऑफ किती लागलेला आहे हे तुम्ही त्यांना विचारू शकता, ज्या माध्यमातून आपल्याला समजेल की खरंच शंभरच्या खाली पण उर्दू माध्यम किंवा हिंदी माध्यमाचा कट ऑफ येऊ शकतो आणि मराठी माध्यम एकशे दहा शंभर पर्यंत आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर बघा, आपण टेट दोन हजार पंचवीस शिक्षक भरतीच्या संदर्भात हा व्हिडिओ बनवतो आहे आणि या माध्यमातून तुम्हाला जी काही ऑथेंटिक माहिती आहे, जो काही आतापर्यंत केलेला अभ्यास आहे त्यानुसार तुम्हाला सांगतो आहे की ओपन मधून नेमकं कोण जाणार आहे त्या ठिकाणी, म्हणजे आपल्या जागा ज्या आहेत त्या कमी का होतात, ते ओपन कट ऑफ का लागतं, त्याच्या मागचे कारण सुद्धा आपण पाहणार आहोत. ओपन मध्ये कोण जातो, कोणाचा विचार होतो, हे या प्रश्नाची सर्व उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. पहा, टेट दोन हजार पंचवीस ची शिक्षक भरती जी आहे ते होणार आहे, पण कधी होणार आहे याबद्दल आपल्याकडे साशंका आहे, म्हणजे अजूनपर्यंत आपण त्यात स्पष्टता नाही, कारण जागाच काढलेली नाही सरकारने. नंतर कधीपासून सुरू होणार आहे हेही आपण सांगू शकत नाही. अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण सांगू शकत नाही, कारण जोपर्यंत सरकार जागा काढणार नाही तेव्हापर्यंत आपण त्याचा फायनल कट ऑफ कितीपर्यंत येऊ शकतो हे आपण सांगू शकत नाही. पण जो गेल्या वर्षीचा कट ऑफ आहे त्यानुसार आपण मात्र सांगू शकतो. बघा, ओपन मधून नेमकं कोण जातं, पहा कॅटेगरी किती आहे ते आपल्याला सर्वांना माहिती आहे. ओपन आहे आपल्या सर्वांना माहिती आहे, ओपन एक कॅटेगरी आहे, नंतर कॅटेगरी आहे आणि नंतर समांतर आरक्षण. याचा विचार ज्या वेळेला पद निर्माण केलं जातं किंवा पदाचा जेव्हा विचार केला जातो किंवा तुम्हाला निवड तुमची निवड केली जाते, या सर्व गोष्टीचा विचार या ठिकाणी केला जात असतो. तर आता ओपन जो आहे तो ओपनचा विचार आपण करू. ओपन मध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे, ओपन जनरल जे आहे, ओपन जनरल जे आहे त्या ओपन जनरल मध्ये कोण येतं तर मेल येतात, म्हणजे मेल येतात म्हणजे मुले येतात, जे उमेदवार आहेत आपले ते उमेदवार येतात. नंतर ओपन जनरल मध्ये फिमेल पण येतात, बरोबर. पण ओपन मध्ये मेल फिमेल आहे, पण ओपन जनरल मध्ये कोण येते, फक्त मेल येते, एकाचाच विचार या ठिकाणी केला जातो. ओपन मेल मध्ये फक्त एकाचाच विचार केला जातो. पण ओपन फिमेल मध्ये फिमेलचाच विचार केला जातो, मेल येऊ शकत नाही हे आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून ओपन मध्ये कोणाचा विचार केला जाते? फक्त मेलचाच विचार केला जातो, हे आपल्या लक्षात घ्यायचं आहे. मग ओपन मध्ये कोण जाईल? ओपन मध्ये हे फिमेल पण जाऊ शकते इकडे जनरल मध्ये. ओपन जनरल मध्ये कोण जाईल? फिमेल पण ओपन जनरल मध्ये जाऊ शकते आणि हा मेल तर तिथेच राहणार आहे, त्याला इकडे येता येत नाही फिमेल मध्ये जर रिझर्वेशन असेल तर. म्हणजे फिमेल दोन ठिकाणी जाऊ शकते ओपनची, कोण एक जनरल मध्ये पण जाऊ शकते आणि ओपन फिमेल मध्ये पण ती खेळू शकते. हा एक ओपनचा विषय झाला. मग ओपन मध्ये पुन्हा कोण येतं पहा, कॅटेगरी आपल्या सर्वांना माहिती आहे, कॅटेगरी आपल्या सर्वांना माहिती आहे, तर आपण त्याच्यात विचार करू. ओपनचा पहिला विचार जर आपण केला तर ओपन मध्ये फिमेल मेल येतं. जनरल मध्ये पहा, जनरल मध्ये फक्त कोणाचा विचार केला जाते? मेलचा विचार केला जाते, बरोबर. आणि फिमेल जे ओपन जे आहे त्याच्या दोघांचाही विचार केला जाते, म्हणजे फिमेलला दोन ठिकाणी जाता येते ओपनच्या, कुठे? एक ओपन मध्ये आणि दुसरं ओपन जी काही फिमेल आहे त्यामध्ये तिला जाता येणार आहे. पण मेल हा फक्त एकट्याच ठिकाणी जाऊ शकते, तो म्हणजे कुठे? तर ओपनच्याच ठिकाणी. नंतर समांतर आरक्षणवाला जो आहे तो पण कुठे येऊ शकते? ओपन मध्ये येऊ शकते. ओपन मध्ये समांतर आरक्षणवाला आहे जे ओपन मध्ये येऊ शकते. पण समांतर आरक्षणाच्या कॅटेगरी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जे समांतर आरक्षणामध्ये कोण कोण आहे पहा, समांतर आरक्षण जे आहे म्हणजे हा जो आहे तो इथे जाऊ शकते, हा जो आहे तो इथे येऊ शकते, बरोबर आहे, हा इथे येऊ शकते, ह्या दोन्ही ठिकाणी तो जाऊ शकते. मग त्यात जर फिमेल असेल तर पुन्हा त्यात जास्त त्याचा फायदा होणार आहे फिमेलचा, जर ती समांतर आरक्षणात असेल तर. तर पहा समांतर आरक्षणामध्ये काय येते पहा, व्ही डब्ल्यू आर येते, एक्स सर्व्हिसमॅन येते, नंतर पीडब्ल्यू डी येते, पीडब्ल्यू डी येते, नंतर ऑर्फन येते, नंतर प्रोजेक्ट अफेक्टेड येते, भूकंपग्रस्त म्हणजे प्रकल्पग्रस्त, नंतर अर्थक्वेकवाला जे आहे भूकंपग्रस्त, नंतर अंशकालीन जे कर्मचारी आहेत ते येतात, नंतर स्पोर्ट्स जे मॅन आहेत ते येतात, जे स्पोर्ट्सचे ज्यांच्याकडे सर्टिफिकेट येते ते. तर समांतर आरक्षणामध्ये किती जण येतात? हे आठ प्रकारचे व्यक्ती या ठिकाणी येत असते, उमेदवार येत असते. तर हे आठ प्रकारचे उमेदवार कुठले असू शकते? ओपन मधले असू शकते. म्हणून ते जे आहे समांतर आरक्षणवाले हे सुद्धा ओपन मध्ये येतात. इथे जर एखाद्याला एकशे एकवीस एकशे बावीस ओपनचा कटऑफ लागत असेल तर हा समांतर आरक्षणवाला तिथे राहत नाही, तर तो कुठे येते? ओपनचा विचार केला जाते. लक्षात घ्यायचा आहे की ओपन मध्ये कोण कट ऑफ का जास्त लागतो, तर जेवढे काही कॅटेगरीज आहेत आठ प्रकारच्या कॅटेगरी, ही कॅटेगरी, इथले सर्व जे ओपनच्या कट ऑफ मध्ये बसणारे जे आहेत ते सर्व ओपन मध्ये येतात, म्हणून ओपनचा जो कट ऑफ आहे हा सर्वात जास्त हाय लागत असतो. तर हे आठ प्रकारचे जर याच्यामध्ये जर प्रकारातला जर एखादा व्यक्ती असेल तर पहिले त्याचा विचार कुठे केला जातो, तर ओपन मध्ये जनरल मध्ये विचार केला जातो. नंतर फिमेल असेल तर याच ओपन मधले फिमेल असेल तर त्या लेवलचा ओपन फिमेल मध्ये त्याचा तिचा विचार केला जाते. आणि सर्वात शेवटी मग विचार कशात केला जाते, ओपन मधले समांतर आरक्षण. अशा तीन प्रकारे हा समांतर आरक्षणवाला जर व्यक्ती असेल तर त्या तीन ठिकाणी या ठिकाणी विचार केला जात असते ओपनच्या याच्यात. हे झालं ओपनचं. त्याच्यात नंतर कॅटेगरीवर आलो आपण, पुन्हा कॅटेगरीचा विचार कुठे केला जातो पहा, कॅटेगरीवाला हे झालंय ओपनचं. आता कॅटेगरीचा विचार पहा, कॅटेगरीवाला कुठे जाते पहिल्यांदा? ह्या ज्या कॅटेगरी आहेत आपल्या S C, S T, O B C, N T, S B C, नंतर एसईबीसी आणि ईडब्ल्यू एस, याचा जर आपण विचार केला तर कॅटेगरीच्या बाबतीत पहा, पहिल्यांदा मेल फिमेल कुठे जाते? ओपन मध्ये जाते. जर त्यानुसार गुण असेल तर कॅटेगरीतली एखादी एस टी कॅटेगरीतली मुलगी असेल, ओबीसी कॅटेगरीतली मुलगी असेल, पण तिला तेवढे मार्क्स असेल तर ते पहिल्यांदा कुठे विचार केला जाते? ओपन मध्ये विचार केला जाते, मेल फिमेल मध्ये, ओपन मध्ये पहिल्यांदा. आणि नंतर कुठे विचार केला जाते? कॅटेगरी. पहिल्यांदा ओपन मध्ये, मग कॅटेगरीमध्ये विचार केला जाते. कॅटेगरीतलं फिमेल मिमेल आहे का त्याच्यात विचार केला जाते. आणि शेवटचा आहे मग त्याच्यात पुन्हा कोण येते तर त्याच्यात येते आरक्षण. कॅटेगरीतलं जर तुमचं आरक्षण असेल, कॅटेगरीतलं तुमचं जर आरक्षण असेल तर ते आरक्षण व्यक्ती कुठे जातो तर ओपन मध्ये जातो पुन्हा समांतर आरक्षणवाला जो काही आहे जर तो विद्यार्थी, मग त्याचा समांतर आरक्षणवाला विद्यार्थी जो आहे तो पहिल्यांदा कुठे येतो तर ओपन मध्ये त्याचा विचार केला जाते. समांतर आरक्षणवाल्याचा चार ठिकाणी विचार केला जाते या ओपन कॅटेगरीचा, म्हणजे या कॅटेगरी मधल्या विद्यार्थ्याचा विचार करा. नंतर त्याचा विचार कुठे केला जातो? कॅटेगरीत. पहिल्यांदा समांतर आरक्षण जो असेल कॅटेगरीतला त्याचा विचार कुठे केला जातो? ओपन मध्ये. नंतर कुठे विचार केला जाते? कॅटेगरी मधलं, कॅटेगरी मधलं समांतर आरक्षण. नंतर ओपन जनरल मध्ये जाऊ शकते, ओपन जनरल मध्ये जाऊ शकते आणि नंतर मग कॅटेगरी मधलं जनरल मध्ये ते जाऊ शकते. अशा चार ठिकाणी याचा विचार केला जातो. म्हणून कॅटेगरीतलाही व्यक्ती कुठे जाऊ शकते? तिथे जाऊ शकते. कॅटेगरी समांतर आरक्षणाचा व्यक्ती कुठे जाऊ शकते? ओपन. कॅटेगरीतला व्यक्ती कुठे जाते? ओपन. आणि कॅटेगरीतलाही ओपन मध्ये फिमेल मध्ये जाऊ शकते. ह्या सर्व ज्या बाबी आहेत ह्या सर्व कुठे जात आहेत? ओपनच्या. पण ओपनच्या व्यक्तींना मात्र इकडे येता येत नाही, त्यामुळे तो गडबड आहे आणि इकडले व्यक्ती तिकडे जाऊ शकतात. म्हणून हा कट ऑफ जो आहे तो कायमस्वरूपी काय लागत असते? हाय लागत असते विद्यार्थी मित्रांनो. आणि हे जे आहेत हे समांतर आरक्षणाचा मेन मुद्दा आहे. जो समांतर आरक्षणातला एखादा एक सर्व्हिसमॅन असेल, ह्या एक सर्व्हिसमॅनला जर एकशे पन्नास असेल तर एक सर्व्हिसमॅनचा विचार पहिल्यांदा कुठे केला जातो? ओपन मेल मध्ये केला जातो. जर एक सर्व्हिसमॅन मध्ये जर लेडीज असेल तर पहिल्यांदा विचार कुठे केला जातो? ओपन फिमेल, पहिला जनरल मध्ये आणि मग पुन्हा ओपन फिमेल मध्ये सुद्धा विचार केला जाते. ते जर नसेल होत तर मग कुठे येते? कॅटेगरी मध्ये येते. मग कॅटेगरी मध्ये पुन्हा जनरल मध्ये. म्हणजे कॅटेगरीतला माणूस हा किती वेळा येऊ शकतो? ओपन मध्ये कॅटेगरीच्या नंतर, म्हणजे पहिल्यांदा ओपन मध्ये, नंतर ओपनची कॅट म्हणजे कॅटेगरी मधलं जनरल, नंतर ओपन जनरल आणि कॅटेगरी जनरल, अशा पद्धतीनं यामध्ये विचार केला जात असतो विद्यार्थी मित्रांनो. हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे कोण येऊ शकते. त्यामुळे जो हा कट ऑफ आहे हा कट ऑफ कायमस्वरूपी काय होत जाते? जास्त आपल्याला दिसतो. मग जास्त दिसतो म्हणजे दीडशे दोनशे आहेत का? ते एकशे नव्वद लागेल का? नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की शंभर पासून जर पुढे शंभरच्या पुढे जर मार्क्स असणारे विद्यार्थी किती आहे तर सत्याहत्तर हजार पेक्षा जास्त विद्यार्थी आहे, म्हणजे सत्याहत्तर हजार पकडू आपण. पण त्यातही आपल्याला माहिती आहे की जर तुम्हाला पहिली ते आठवी पर्यंत जर शिक्षक बनायचं असेल तर T E T one, T E T two, असं दोन्ही किंवा सीटीटी वन सीटीटी टू याचा विचार केला जातो, बरोबर आहे. मग नववी पासून बारावी पर्यंत काही सीटीटी टेट लागत नाही. मग इथं जर तुम्हाला विचार जर करत असेल तर त्याच्यात सुद्धा आपल्याला विचार करावा लागते की टीईटीचा इथे विद्यार्थी काय होतात, मायनस होत जातात, इथं पण विद्यार्थी मायनस होतात. म्हणजे आता ओपनचा कट ऑफ खूप आहे बा असं नाही, ओपनचा कट ऑफ हा तुम्हाला त्यानुसार मिळेल ज्या वेळेला गेल्या वर्षीचा जो टेटचा जो रिझल्ट लागलाय दोन हजार बावीसचा आता, तर त्यात तुम्हाला दिसेल एकशे अकरा कट ऑफ लागलेला आहे, शहाण्णव कट ऑफ लागलेला आहे जो उर्दू माध्यमचा आहे, शहाऐंशी कट ऑफ लागलेला आहे, बाकी इतर हिंदी माध्यमचा आहे. तुम्ही जर विचार पाहिलं तर तर त्याच्यात अजून विद्यार्थ्यांचा कुठे विचार केला जातो पहा, ओपन मध्ये कोणाचा विचार केलाय, इथं पुन्हा आपलं कॉम्पिटिशन थोडं कमी होते की ज्या विद्यार्थ्यांना जे कॅटेगरीतले विद्यार्थी असेल त्यांना पाच व्हायला आपल्याला सर्वांना माहिती आहे की किती मार्क्स लागते, एटी टू मार्क्स लागते. एटी टू ते एकोणनव्वद पर्यंतचे जे काही मार्क्स येणारे विद्यार्थी आहे, कारण नव्वद प्लस जर असेल तर त्याचा विचार कुठे केला जातो, ओपन मध्ये केला जातो. मग हे जर टीईटी मध्ये किंवा सीटीटी मध्ये जर विद्यार्थ्यांना मार्क्स आहे तर यांचा विचार कॅटेगरीमध्ये केला जात नाही, यांचा विचार कॅटेगरीमध्ये केला जात नाही. भले यांना टेट मध्ये दीडशे मार्क्स राहू द्या, पण ओपन मध्ये विचार केला जाईल का, अजिबात नाही. हे इथे मायनस होतात, याचा विचार आपल्याला करायचा आहे. जर तुम्ही ज्या काही विद्यार्थी असे आहेत की चार चार पाच पाच वेळा टीईटी सीटीईटी दिलाय, मग तुमचा जास्त जो स्कोर आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी ज्या वेळेला रजिस्ट्रेशन करणार आहात ते चुकी करायची नाही. रजिस्ट्रेशन करत असताना तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना सांगतोय की ज्या टीईटी किंवा सीटीईटी चे गुण चांगले जास्त आहेत त्याचा विचार तुम्हाला करायचा आहे आणि तेच मार्क्स तिथे टाकायचे आहे, तोच तुमचा रोल नंबर सुद्धा त्या आपलं जे पोर्टल आहे त्याला अपलोड करायचा आहे. म्हणजे नव्वद प्लस जर मार्क्स असेल तेव्हा तुमचा ओपन मधून विचार केला जाणार आहे. म्हणून सरळ सरळ गोष्ट एक लक्षात ठेवायची की ओपनचा मेल फिमेल जर असेल तर तो कॅटेगरी किंवा इतर गोष्टीमध्ये त्यांचा विचार केला जाणार नाही, पण इतर जेवढे काही आरक्षण आहेत, मग कॅटेगरीचं आरक्षण असेल, समांतर आरक्षणामधले इतर जेवढे आरक्षण आहेत, या सर्व विद्यार्थी हे एवढे स्टुडंट कुठे येऊ शकतात, ओपन जनरल मध्ये येऊ शकतात. हे फिमेल असतील तर कुठे येतात, ओपन फिमेल मध्ये येतात. म्हणून त्यामुळे त्याचा विचार करायचा, त्यामुळे हा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ हाय लागत असतो. आता जो कट ऑफ लागलेला आहे ते मी तुम्हाला सांगतोय. मराठीचा जो कट ऑफ आहे, मराठीचा जो कट ऑफ आहे तो आता म्हणजे मराठी माध्यमाचा कट ऑफ जो आहे तो नाईन्टी सिक्स लागलेला आहे, जो आता लागलेला आहे. नंतर उर्दू माध्यमाचा जो कट ऑफ आहे तो एकशे अकरा लागलेला आहे, जो ओपनचा कट ऑफ सांगतोय तुम्हाला, जनरलचा कट ऑफ. नंतर कन्नड माध्यमाचा सुद्धा त्याचनुसार लागलेला आहे, एटी फाईव्ह कट ऑफ लागलेला आहे. आणि हिंदी माध्यमाचा सुद्धा हिंदी माध्यमाचा सुद्धा नाईन्टी फाईव्ह लागलेला आहे. मग यावरून तुम्हाला समजायचं आहे की विद्यार्थी मित्रांनो, आपण जर ओपन जनरल मध्ये जर असाल तर तुम्ही म्हणजे शंभरच्या वर किंवा एकशे अकरा एकशे वीसच्या वर जरी स्कोअर तुमचा असला तर तुम्ही सेफ झोन मध्ये आहात हे लक्षात घ्यायचं आहे. आणि जागेनंतर आपल्याला डिक्लेअर करता येणार आहे की जागा जर वीस हजार किंवा पंचवीस हजार असेल किंवा पंधरा हजार असेल तरी तुम्ही या कट ऑफ मध्ये बसणार आहात.
आणि त्यातही सीटीईटी टीईटीचा विचार जर आपण केला तर नक्कीच बसाल, कारण हे जे आहे ते हायर याच्यासाठी असू शकते नववी ते बारावीच्या याच्यात, पण याचा विचार जो आहे हा प्रायमरीच्या याचा आपण हे सांगतो आहे पहिली ते आठवी पर्यंतचा हा जो कट ऑफ सांगितलाय पहिली ते आठवी पर्यंतचा आपण सांगत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला समजायचं आहे. तर हे जे आहे हे आपल्याला समजलं असेल असं मी समज सांगतोय. नंतर इथं पण तुमच्या आपला जो ओपनचा विद्यार्थी आहे जो तुम्हाला टीईटीचा मार्क्स सांगितला ते पण कट होतात, तिथं मायनस होतात. आणि नंतर ओपनचा जर तुमचं एज क्रायटेरिया जर ठरवलं तर थर्टी एटच्या जर अबोव असेल तर तो व्यक्ती ओपन मधून येत नाही, तो तिथेच कटतो. आणि कॅटेगरी जर असेल तर त्यांना पाच वर्ष रिलॅक्सेशन आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे तो कुठे जाईल, कॅटेगरीमध्ये जाईल. जरी त्याला एकशे वीस ने एकशे तीस मार्क्स असेल तर तो विद्यार्थी ओपन मधून येणार नाही, तर तो कुठून जाणार आहे, तो कॅटेगरीमध्ये जाणार आहे. ओपन मधून यासाठी काय पाहिजे, अडतीसच एज पाहिजे. आणि अडतीसच्या पार जाणारे विद्यार्थी हे खूप सारे आहेत, आपल्याला माहिती आहे. मागच्या टेटमध्ये एक्केचाळीस चाळीस वर्षवाले विद्यार्थी सुद्धा जॉईन झालेले आहेत, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की त्यांचा शिक्षण सेवक काल हा त्रेचाळीस चौवेचाळीसव्या वर्षी कंप्लीट होईल आणि त्यांना फक्त पंधरा वर्ष नोकरी मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा तुम्हाला समजायचं आहे. म्हणून हे ओपनचे जे विद्यार्थी आहे, ओपनच्या विद्यार्थ्यांमध्ये ओपन मध्ये कोण येऊ शकतो याचा आपण विचार केलेला आहे. शिक्षक भरतीमध्ये ओपनचा कट ऑफ जो असणार आहे हा आपण विचार केलेला आहे की दोन हजार बावीस मधला कट ऑफ किती लागलेला आहे. माध्यम सांगितले तुम्हाला, मराठी माध्यम, उर्दू माध्यम, कन्नड माध्यम, नंतर हिंदी माध्यम तुम्हाला सांगितलं आहे. आणि विद्यार्थी कुठे कट होतात, जरी मार्क्स जास्त असले हे इतर क्रायटेरियाचे तर कुठे कट होतात, तर हे टीईटी मार्क्स नव्वद प्लस पाहिजे आणि एज क्रायटेरिया हा अडतीसच्या आत पाहिजे, तरच त्या ठिकाणी ओपन मध्ये विद्यार्थी जाऊ शकतात. हे ओपनच्या संदर्भात विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ बनवलेला होता. नक्कीच आपल्याला हे समजलं असेल, हे comment बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटलं हे सुद्धा comment बॉक्समध्ये कळवा. पुढचा जो व्हिडिओ असणार आहे विद्यार्थी मित्रांनो हा इतर जे कॅटेगरी आहे त्यांचा कट ऑफ किती लागलेला आहे, मग ते ओबीसी असेल, हे जे कॅटेगरी वाईज प्रत्येक व्हिडिओ आपण या ठिकाणी टाकतो आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना टेट काही जो काही रिझल्ट लागला आहे त्या माध्यमातून दिलासा देणं आणि महत्वाचा विषय ज्या काही खरी बाबी आहे, जे काही विश्वासार्हता बाबी आहे त्या आपल्यापर्यंत पोहोचवणं हे आपण Snehnils Art Of Teaching या चॅनलच्या माध्यमातून कायमस्वरूपी पाठवत असतो आणि करत असतो विद्यार्थी मित्रांनो. तर मी तुम्हाला एक विनंती करतो की आपले जे मित्र आहेत, भाऊबंद आहेत, ज्यांनी टेट दिलेली आहे त्या सर्व ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व ओपन बांधवांना किंवा इतर कॅटेगरीच्या बांधवांना हे समजेल की ओपन मधून नेमकं कोण जातं आणि त्याचं पूर्ण जे आहे तो वर्गीकरण कसं आहे हे तुम्हाला या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. धन्यवाद.